नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता बोलता बोलता मात्र इकडे लगेचच शिवांगीला चक्कर येते, त्यामुळे ती कोसळते. तर अबोली मात्र तिथे असलेल्या माठातलं पाणी तिच्या तोंडावर शिंपडते, परंतु तरीसुद्धा तिला शुद्ध येत नाही. म्हणून आता अबोली मदत मागण्यासाठी लॉकअपच्या बाहेर पडत असते. तेवढ्यात मात्र आता शिवांगी उठून उभी राहते आणि तिच्यातनं वेगळाच आवाज येत असतो आणि ती म्हणत असते, त्या शिवांगीला तर मरायलाच हवं, माझ्या हातात असतं तर मी तिला मारलंच असतं, मूर्ख आहे ती, मी कितींदा त्या अबोलीला तिला मारायला सांगितलं, तुला मारायला सांगितलं, पण तिला नाही जमलं, कितींदा तिने सोडून दिलं. आणि जेव्हा ती अबोलीला त्याच प्रकारे उचलते ज्या प्रकारे वाघ मात्र आता अबोलीला उचलायचा, त्यामुळे आता अबोलीला शंका येते आणि जोरातच अबोली तिचा जीव वाचून तिला खाली ढकलून देते आणि घाबरून लॉकअपच्या बाहेर पडते आणि मात्र तिला फार घाम फुटतो. आणि आता देवा, हे सत्य असं कसं भयानक आहे आणि हे माझ्यासमोर आलं आहे. त्यामुळे आता ती सगळं काही इकडे अंकुशला सांगते. त्यामुळे दीपशिखा म्हणते, ही काहीही बोलते आहे, हिला वेड लागला आहे का? तेव्हा मात्र आता तुम्ही हिच्यावर विश्वास ठेवू नका असं सांगत असते. तेव्हा आता अबोली जोरातच दीपशिखा म्हणून ओरडते, एखाद्या मानसिक रोग्याला काहीतरी आपण मदत करायची का हे असं बोलायचं, आता ती बोलत असते. दुसरीकडे आता ॲडव्होकेट संजीवनीशी मात्र अंकुश बोलतो, तेव्हा ती म्हणते, तू विश्वास ठेवू नको, अबोली हे सगळं रचत असेल. तेव्हा अंकुश म्हणतो, मी नाही विश्वास ठेवत अशा गोष्टीवर, पण मला माहिती आहे अबोली कधीही खोटं बोलणार नाही. त्यानंतर मात्र आता लगेचच अबोली संजीवनीशी फोनवर बोलते आणि ती म्हणते, मॅडम मला तुमच्या मदतीची गरज आहे. दुसरीकडे ती म्हणू लागते, मी कधीही शब्दांवर विश्वास ठेवत नाही, मी फक्त कृतीवर विश्वास ठेवते. जेव्हा ती माझ्यासमोर असं वागेल ना तेव्हा मी विश्वास ठेवेल. आणि असं म्हणून आता ती मदत देण्यास नकार देते आणि फोन ठेवते. इकडे संजीवनी मनाशी म्हणते, उद्या मात्र मी तुला कोर्टात पोहोचूच देणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अबोलीला लोक दगडफेक करतात, रस्त्याने अडवतात आणि म्हणतात की तुला आम्ही इथून जाऊच देणार नाही, तू त्या वाघाला प्रोटेक्ट करते आहे ना. त्यानंतर मात्र आता तिच्यासमोर लगेचच पिंकी येते आणि पिंकी म्हणू लागते की हे सगळं काय चाललं आहे आणि अबोलीने आम्हाला खूप साथ दिलेली आहे, त्यामुळे आम्ही तिच्या बाजूने खंबीर उभं आहे असं म्हणून आता सगळ्या महिला आता अबोलीला साथ द्यायला येतात आणि अबोलीचं रक्षण करतात आणि तिला कोर्टापर्यंत सुखरूप पोहोचवतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.